अडोणी सहा तुम्ही आमच्या आधी सूचनेचे अंमलबजावणी करा गुन्हे मागे घेऊन म्हणले होते घ्या हैदराबादचे गॅजेट घेऊन म्हणले होते ते पण घ्या तुम्ही देवदेवतांच्या सगळ्या पुरावे घेऊन म्हणले होते ते घ्या त्याच्यात झी आर काढले तुम्ही त्याच्यात आर काढले ते घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या सातारा संस्थांचं घ्या हे घेऊन म्हणले जात तुम्ही सहा महिने झाले होते घ्या ना काय चुकीचं केलं मी नाही काहीच नाही माझं हे बघा माझं पहिल्यापासून प्रामाणिक मते माझ्या समाजावर माझी निपट आहे माय बाप तुमच्यासाठी सरकारला बोलतोय सरकार काय माझं शत्रू नाही मी माझ्या समाजासाठी बोलतोय हा काहीला वाटत असं मी बोलतोय फटकळवणी बोलतोय किंवा असा बोलतोय माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी ओस बाकी काय करत नाही हा समाजाच्या विरोधात नाही गेला बोलत नाही गरीब आला तरी तेवढा डक्योनाथ फिरितोय श्रीमंत आला तरी तेवढा हात फिरतोय माझी समाजाप्रती निष्ठा आहे मी समाजाला दैवत मानलेलं गोर गरीब माझ्या मराठ्यांच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांसाठी मी लढतोय आणि मी खपा नाही त्यानुसार त्यांना वाटतं हि आडसरी मराठ्यांच्या आणि सत्तेच्या मधला आडसरी आणि मग तुम्ही मी जातीत तुम्ही तुमची सत्ता आहे सरी माझ्या जातीच वाटलो करू का मी माय बाप तुमचं वाटलो नाही करू शकतो मी मरल पण वाटलो नाही होऊन जाणार घेणार तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि ते पण सगळ्या सोयींची सुद्धा अंमलबजावणी येणार त्याशिवाय मी सुट्टी देणार नाही हटणार नाही ते आता गैरसमज पसरणार आहेत पुन्हा सांगतो यांनी काल बैठक घेतली देवेंद्र फडणवीस साहेबांना मराठा आमदारांची आणि त्यांना सांगितलं आपण मराठीच्या पाठीशी किती आहेत हे गावोगावी जाऊन सांगा काय सांगणार तुम्ही आरक्षण द्यायनात तुम्ही पंधरा वीस वर्ष झाले द्यायना काय सांगणार गावोगावी जाऊन तुम्ही मराठी काय का आणि तुमचं ऐकून तुमच्या मागं पळायला हा आता तुम्ही त्यांचा स्वार्थ आहे माय बाप म्हणून तुम्हाला सांगतो जे आमदार आहेत आणि थोडेफार त्यांचे मागचे कार्यकर्ते आहेत त्यांना नाविलाजण पक्षासाठी बोलावं लागणार हे आपल्याला कळतं जे पक्षाचे आमदार आहेत मराठीचे तेही नाविलाजण पक्षामुळे बोलणार आहेत त्यांचं आहे आणि थोडेफार कार्यकर्ते बोलणार आहेत पण आपण आपलं सावधरा आपल्याला लेकरांना मिळवायचंय आपल्याला ते घ्यायचं आणि आपण ते घेणार आहेत आपण त्याच्यावर ठाम आहे काय कि शिकायचे याला काय करायचं आपण कोर्टात जाऊ मान्य न्यायालय आपल्याला न्याय देणार शंभर टक्के हे दिलाय काल सुद्धा यांनी इतक्या तारखे अलीकडे घेतलं तरी न्यायालय काल न्याय दिलाय आपल्याला की सांगितले त्यांचा अधिकार आंदोलन करण्याचा त्यांना आंदोलन करावंच लागणार हे करून द्या संचारबंदी कशी लावली त्याच्यासाठी आपण न्यायालयात होती नाही उठवली लोक अमरो उपोषणासाठी संचारबंदी लावली रात ला का रात्री आमचे लोक उठून नेले त्या दिवशी पसात कुणालाच माहित नाही कुंकड घेऊन गेले हे देवेंद्र फोडवायचं काम आहे काय चुकीचं बोललो आम्ही आमचे सात लोक रात्री उचलून दिली कुठेच मिळ कन्नडला नेले आंबोडला नेले आंबोडून पैठणला नेले पैठणून सिल्लोडला ने नेले सिल्लोडून जालनात नेले जालन्यातून संभाजीनगर आणले का बरं आणि नंतर आम्हाला तपास लागला त्यांचा दुपारी तीन वाजता की ते सिल्लोडला आहे आंदोलक अंतरवालीकडचे ने नेले सिल्लोडला अरे काय राज्य चालवता तुम्हाला शेवटची विनंती तुम्हाला आणखीन संधी गेलेले मराठ्यांचा रोष अंगावर घेऊन आहोत आणि आपले जे आंदोलन आहेत ना मराठा बापांनो बापान पुढचे ठरलेले सगळ्या आंदोलनाचं रूपांतर साखळी आणि अमरोन उपोषणात करा तीन तारखेच्या सहित थांबवा मी तुमच्याकडे यायला लागलो आपण चर्चा करून ठरवू काय करायचं तीन तारखेचा रस्ता रूप थांबवा मी यायलो तुमच्याकडे ठरवू आपण काय करायचं त्याचं रुपांतर सगळ्यांचं साखळी उपोषणात आणि धरणे आंदोलनात करा शांतते काय करायचं का ना ठरू बघू शेवटी जनता मालक हे का सरकार सरकार मालक करू दे काय केशी करायची या का नाही हपकायचं नाही मराठ्यांच्या सगळ्या वकील बांधवांना माझी विनंती आणि इतर जाती धर्मातल्याही मराठा बांधवांच्या सगळ्या वकील बांधवांना विनंती ज्यांच्या ज्यांच्या रुग्ण झालेत त्यांच्या पाठीशी राहा आमच्याजवळ काही नाही देण्यासाठी तुमचा परिश्रम आमच्यासाठी उभा करा आणि सगळ्यांनी जिथं जिथे केस झाल्या त्यांच्या जामीन वकील बांधवांनी टाकून घ्या मराठ्यांच्याही ज्या ज्या पोरावर केस झाल्यात त्यांनी वकील बांधवाकडे जा ते तुमच्या मोफत लढतील मी विनंती करतो त्यांना मोफत लढा धुरून विनंती करून सांगतो आणि आपण जामीन करून घ्या न्यायालय आपल्याला नंतर न्याय दे बघू आपण केलेलंच नाही देवेंद्र फडणवीस साहेब मुद्दाम करायला करू द्या बघू आता पुढे पुढे काय काय होते फक्त तुम्ही शांततेत राहा मी यायलोय समाजाकडून धन्यवाद दादा गेल्या वेळेस जसं सहा टप्पे तुम्ही ठरवले होते तशी यावेळेस आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे ती समाजात चाललो समाजात चाललोय माझ्याकडे संचारबंदी लावली ना याच्यासाठी समाजाला मी तिकडे चाललो तुम्ही नाही रोखू शकतो घटनेनं आम्हाला मूलभूत अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आंदोलन करण्याचा अधिकार आहे तुम्ही करू देत नाहीत म्हणजे हुकुमशाही एवढा खुनशीपणा मराठ्यांविषयी बंदुकी टाकीता तुमच्या फेसबुक अकाउंटवर तुमच्या त्या इंस्टाग्रामवर हो। एवढा खुनशीपणा मराठ्यांविषयी एवढा जातीवाद पेरलेला तुमच्या मनात आता खडबडून जागा झाला तो बाहेर निघाला आता आणि मराठ्यांनो तुम्हाला सांगतो त्यांनी जरी बैठक घेतली असली ना आमदारांना सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो मराठ्यांच्या बाजूने बोलायला पाहिजे कारण आम्ही मराठ्यांसाठी बोलतो आणि तुम्ही नेत्यांसाठी बोलता माय बाप मराठ्यांना हे सुद्धा शब्द लक्षात असू द्या समोरचे आमदार आणि कार्यकर्ते पक्षामधले ते त्यांच्या पक्षांच्या नेत्यांकडून बोलायला लागले ला आणि मी जातीकडून बोलायला लागलो आणि मी सांगतो जातीला आरक्षण द्या उलट त्यांनी त्यांच्या नेत्याला सांगायला पाहिजे आम्ही नाही सांगू शकत मराठा समाजाला आम्ही एक सांगू शकतो तुम्हाला सांगतो तुम्ही ती आधी सूचनेची अंमलबजावणी करा सगळ्या आमदारांनी मराठ्यांच्या मराठ्याकडून बोलायला पाहिजे तर माय बाप मराठ्यांनी आपल्याकडून न बोलता नेतेकोन बोलायला लागले त्यांच्या नेत्याकडून कोण आणि मी जातीकडून बोलतो आणि मला दृश्य ठरवायले म्हणजे ते नेत्याकडून बोलायला नेत्याला मोठं म्हणावं लागले जातीपेक्षा आणि मी जातीला मोठं मानलो आणि माझी टीका करते तेव्हा असायला हे तसा आहे तुझा नेता तसा आहे म्हणणा बोल ना जाती मी जातीकून बोलतो तू त्यांनी त्याला का बोललो मी तू चूक केला चूक करू नको मी बोलत नाही माझं केली काल तुम्ही महाराष्ट्र बेशीराग कोणापासून वाचवला हो आता आशिष शेलारांचं स्टेटमेंट आलं ते म्हणतात की कटकार असताना दुर्लक्ष करून चालणार नाही कारण काल जरांगिनी महाराष्ट्र बेशीराग करण्याचा शब्द वापरला झाला असता आशिष सेलार साहेब तुम्हाला बी माहिती आहे तुम्ही तुम तरी किमान तुम्हाला तुमच्या तरी अपेक्षा नाही तुम्ही चांगलं काम करणार आहेत आणि मराठा समाजात तुमची प्रतिमा काय आणि आमच्या नजरेत काय हे मी मराठा म्हणून बोलतोय तुम्हाला सहानुभूती नाही म्हणून कारण तुम्ही शिक्षण राज्यमंत्री असताना चांगलं काम केलेलं हे आम्हाला माहिती आहे तुम्हाला बळच आमच्या कोण बोलावं म्हणून नाही सांगत तुमची प्रतिमा चांगली तुम्ही मोग मांगावर घेऊ नका तुमची तुमची प्रतिमा चांगली तुम्ही मोग मांगावर घेऊ नका माझा फक्त एवढी विनंती तुम्हाला सल्ला सुद्धा नाही देऊ शकत मी तुम्हाला हो कारण बेचिराग त्यांना करायचा होता देवेंद्र फडणवीसांना एकदा करायला लागली होती ती आंतरवलीच्या माध्यमातून हल्ला करू आता दुसरून हल्ला घडून आणायचा आम्हाला आम्हाला मारायचं आणि महाराष्ट्र बेचिराग करायचा त्यांचं काय झालं तर त्यांना माहिती सत्तेतून केंद्रापासून विधुती संपली असते तुम्ही माझ्या शब्दाचा गैरअर्थ करू नका त्यांची इच्छा होती महाराष्ट्र पुन्हा एकदा बेचराक झाला पाहिजे धन्यवाद <coughs> आम्ही आमच्या पद्धतीनं लढायला सज्ज जातीसाठी माझी जात सुद्धा खंबीर लढायला आम्ही शांततेत लढणार पण सगळ्या वेळेच्या अंमलबजावणी घ्या आणि ओबीसी तुमच आरक्षण घ्या चलो भाऊ धन्यवाद नि, निपटून टाकू अशा भाषा तुम्ही केली असं देखील शेलार म्हणाले सा, साहेबांना आत्ताच सांगितलं आत्ताच सांगितलं त्यांची प्रतिमा काय हे त्यांना माझ्या तोंडातून अपेक्षित नसत आम्ही तुम्हाला शिक्षण राज्यमंत्री होते तेव्हापासून माणूस किती काम करणारा चांगला आहे आणि प्रतिमा काय आणि मुंबई ठिकाणी अशी प्रतिमा असणं त्याला धाडशी माणूस लागतो त्यात तुम्ही तुमची प्रतिमा मराठ्यात चांगली माझे सगळे वक्तव्य जे ते घडून आणतायत असेल हो पण आम्ही जे वाचवलंय राज्य वाचवायची जबाबदारी त्यांची आम्ही नाही फिरलो हो कारण जनता म्हणून राज्य शांत राहायला पाहिजे अशांत राहिलं नाही पाहिजे ही भूमिका मी पार पाडली कधीतरी स्वागत करायचं शिका